हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजचं माझं रुटीन काय काय आहे बघूया. आणि सकाळची कामं थोडीफार झाली आहेत, थोडीफार राहिल्यात अजून. अर्णव स्कूलला गेला, फौजी ड्युटीला गेले आणि कृणाल खाली खेळायला गेला. सगळे आपापल्या कामाला गेले आहेत आणि माझं पण अजून घरातलं काम आवरायचं आहे. थोडीफार सकाळची कामं झाल्यात तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता माझं भांडी वगैरे आले आहेत नाश्त्याची घासायची. आणि आज नाश्त्याला ना जास्त काही नाही, ब्रेड सँडविच बनवलं होतं, कारण आज फौजींचा शनिवार आहे. तर म्हटलं चला हलकं फुलकं. आणि अर्णवला ना ब्रेड सँडविच आवडतं, म्हणजे भाज्या वगैरे नाही, म्हणजे सॉस वगैरे बटाट्याची भाजी लावून अशा प्रकारे. तर ते दिलं होतं डब्याला पण आणि खाऊन पण गेला. फौजींना नाश्त्याला खिचडी वगैरे थोडीशी बनवून दिली होती आणि अर्णव कुणालनं पण ब्रेड वगैरे खाल्लं. चला तर मग लागूया कामाला. आणि आता भांडी वगैरे घासायच्यात नाश्त्याची, पटपट भांडी क्लीन करूया, त्याच्यानंतर बाकीची कामं आहेत काय काय बघूया. आणि कुणाल खाली खेळायला गेलाय, चला दाखवतो त्याचे फ्रेंड वगैरे आल्यात, मस्त चाललंय खेळायचं. आपल्या बिल्डिंगच्या समोर झाड आहे, त्या झाडाच्या खाली थंडगार हवा सुटली आहे, तर छान असे खेळतात. आणि वातावरण म्हणाल तर आज ना खूप ऊन आहे. आता हळूहळू इथं पण गरमी सुरू होत आहे, पण असं नाही की फॅन लावायला लागतोय, अजून फॅन वगैरे यूज नाही करत आम्ही, असं नॉर्मल वातावरण आहे. चला तर दाखवतो कुणाल काय करतोय. आणि चला म्हटलं आता घरातली कामं वगैरे करावी आणि एकदा कृणालला बघून येऊया काय करतोय. तर आता इथं बघा खेळत होता, इथं झाड बिल्डिंगच्या पुढे ते छान चालू होतं आणि त्याचे वगैरे पण आहेत ना, म्हणजे दिवसा जास्त झाड सगळं आणि जास्त नव्हतं, छोटे चाल छान खेळाय. चला छान खेळतोय. आता मी जाऊन घरातली कामं वगैरे आवरते. आणि आता इथं चाललं होतं माझं सगळं किचन वगैरे पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर नाश्त्याची भांडी वगैरे पण अजून घासायची होती. आणि आमचा सर्वांचा नाश्ता वगैरे झाला होता. छान आता गॅस वगैरे पुसून घेतो, गॅसच्या स्टाईल वगैरे साईडच्या आहेत त्या सगळ्या पुसून घेते. त्याच्यानंतर भांडी वगैरे पण मला क्लीन करायचे आहेत. चला तर आता पटपट सगळी भांडी वगैरे क्लीन करून घेते आणि बघूया आणि बाकीचे काय काय कामं आहेत आणि बोलते नंतर. आणि आता इथं माझी भांडी वगैरे घासायची चालूच होती आणि भांडी वगैरे झाली. त्याच्यानंतर कुणाल वरती आला, कारण त्याला ना खूप असं घाम म्हणजे घाम आला होता जास्त, इकडं तिकडं पळाला असेल, त्याच्यामुळं सगळीकडं मुलं कसं एक जागेला बसत नाही, तिकडं तिकडं पळतात, त्यामुळं गरमी आहे आणि सगळ्या डोक्यात घाम वगैरे आला. तर घरी आला होता, म्हटला बास मम्मा मी दमलो आहे आता. आणि घरी आल्यानंतर ना त्याला मी म्हटलं थोडासा अभ्यास करून घे, कारण त्याला मी होमवर्क वगैरे काय काय देत असते, त्याचा अभ्यास राहिला होता आणि दूध वगैरे पण पिला नव्हता, कारण आमचे दूधवाले भैया थोडे लेटच येतात. तर म्हटलं चल आता त्याला दूध वगैरे देतो गरम करून. आणि दूध दिलं. त्याच्यानंतर आता इथला किचनमधला झाडू वगैरे राहिला होता, तर म्हटलं चला सगळा झाडू वगैरे एकदा मारून घेतो. आणि नाश्ता केला ना थोडासा कचरा वगैरे पडतोच.
आणि चला तर आता घरातली कामं आवरली आहेत थोडीफार, अजून स्वयंपाक राहिला आहे दुपारचा, पण जी सकाळची कामं होती सगळं आवरली आहे, फरशी वगैरे झाले, झाडू वगैरे मारला. चला तर जाऊया, थोडासा आज टाईम आहे माझ्याकडं आणि आज शनिवार असल्यामुळं आज काही जास्त स्वयंपाक नाही बनवायचा, फौजींचा उपवास आहे. आणि संध्याकाळ म्हणजे रात्रीची थोडीशी भाजी शिल्लक आहे, मला आणि मुलांना होऊन जाईल. तर म्हटलं कशाला उगाच भाजी वगैरे बनवायचं. आणि आजकाल मुलं वगैरे दही वगैरे खाऊन घेत आहेत जास्त, त्यामुळे जास्त काही भाजी लागतच नाही. चला मग थोडं जाऊन ना आपल्याला कलरचं ते पेंट म्हणजे बॉक्स करतोय ना ते म्हणजे राहिलं या, तर मी थोडंसं हेल्प करते फौजींना. फौजी ड्युटीला गेले आहेत, परत ते ड्युटीवरनं येतात, जेवण करतात, परत ते कलर करायला बसतायत, तर त्यांना जास्त काम व्हायला लागले. तर मी म्हटलं चला थोडंफार माझ्याकडे टाईम आहे तर मी थोडंसं ते कलर करते. आणि आत्ता ना फक्त 11:15 वाजले आहेत, फौजी तर 1-1:30ला येत आहेत. थोडासा अर्धा तास जरी मी थोडं तिथं काम केलं तर मग घरात येऊन बाकीची कामं पण होऊन जातील. चला तर जाऊया आपण. आणि आल्यानंतर काय मला फक्त खिचडी बनवायची आहे, भात आणि चपाती, ते तर लवकरच होऊन जाईल. तर चला जाऊया. आणि फौजी मला सकाळी सांगितलं होतं की कसं मिक्स करायचं वगैरे, ते तर सगळं मिक्स करते व्यवस्थित आणि घेऊन जाते. आणि मला जमेल तेवढं तर मी मदत करते त्यांना, कारण वाईट वाटतं ना त्यांना तिथून काम करून यायचं, पटपट जेवतायत, परत ते काम करायला सुरुवात करतायत. दोघांनी मिळून केलं तर लवकरात लवकर होईल. आणि आपल्याकडे एकच ब्रश होता, नाही तर मी पण त्यांना काल हेल्प करणार होती. परत फौजी म्हटले काही नाही, मी आणखी एक ब्रश आणतो आणि दोघं मिळून बॉक्सांना कलर वगैरे करूया. आणि अजून भरपूर बॉक्स आहेत, आता तर एकच झाला काल पेंट, अजून दुसरा, तिसरा, चौथा, 4 बॉक्स आहेत आपल्याकडं. चला मग जाऊया, जास्त वेळ न घेता पटपट जाऊन काम करूया. चला तर मग.
आणि आता घरातली कामं वगैरे थोडीफार आवरली होती, सकाळचं सगळं रुटीन झालं होतं, दुपारचा स्वयंपाक वगैरे बनवायचा होता. चला म्हटलं जाऊया, थोडा टाईम आहे माझ्याकडं, कलर वगैरे करून येते. आणि आता इथं बघा सगळी चिल्लर पार्टी आहे, ती मला मदतीला धावून आले होते, कारण आता अर्णव पण नव्हता, फौजी पण नव्हते. आणि आता इथं ही सगळी लहान मुलं खेळत होती ना, तर माझ्याबरोबर कुणाल पण खाली आला होता. आणि बघा सगळेजण मला बॉक्स वगैरे पकडू लागलीत. आणि त्याच्यानंतर मी हा बॉक्स आहे ना थोडंसं उन्हामध्ये, म्हणजे जास्त पण ऊन नव्हतं, हलकं ऊन होतं, तिथं घेऊन आलो. चला म्हटलं आता पेंट करूया. आणि हा ना कलर आहे तो मिक्स करायचा होता, त्याच्यामध्ये थोडंसं ते लिक्विड आहे ते टाकून पातळ असा बनवून मगच कलर करायचा होता. आणि मी सकाळी फौजींना विचारलं होतं कशा प्रकारे, फौजींनी मला सांगितलं होतं, तर तसंच मी थोडं मिक्स वगैरे केलं. आणि चला म्हटलं आता कलर वगैरे देऊया. आणि ह्या बॉक्सला आतमध्ये फौजींनी कलर दिला होता, त्यांना टाईम मिळाला तेव्हा. आणि आता बाहेरून वगैरे राहिलं आहे. आणि काल एका बॉक्सला देऊन झाला होता, हा दुसरा बॉक्स आहे. तर आता चला म्हटलं जेवढं मला होतं तेवढं मी करते. त्याच्यानंतर मला दुपारचा स्वयंपाक वगैरे पण बनवायला जायचं होतं. चला तर मग आता पटपट कलर देते, नंतर बोलते. आणि चला इथं माझा बघा आता कलर द्यायचं चालूच आहे. आता वरच्या साईडला दिला, त्याच्यानंतर म्हटलं इथं साईडला वगैरे देऊया. आणि आता इथं ना आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्या दीदी वगैरे आहेत, त्या पण आल्या होत्या खाली बसायला झाडाखाली. तर त्या सगळ्या म्हणत होत्या की नाही का म्हणजे तू का कलर देत्या, फौजींना वगैरे टाईम नाही का? तर मी म्हटलं हां, त्यांना टाईम पण नाही आणि ते पण युनिटमधून काम करून थकून येतात आणि त्याच्यानंतर हे घरात काम करायचं, त्यांना बिलकुल आरामच मिळत नाही. चला म्हटलं मी पण थोडं हेल्प करते. आणि असं काय नाही की फौजींनीच केलं पाहिजे, मला येऊ शकतात गोष्टी तर मी पण त्यांना हेल्प करणारच. आणि थोडंफार शिकायला पण पाहिजे, प्रत्येक गोष्ट नाही येत नाही येत असं म्हणून चालत नाही. आणि थोडं आपल्याला म्हणजे आपण करू शकतोय तर का पाठीमागं राहायचं. तर मला असं वाटतं की दोघांनी मिळून कोणतीही गोष्ट केली ना लवकर होईल आणि इझी पण आहे, जास्त त्यांना पण त्रास नाही आणि मला पण त्रास होणार नाही. आणि आता हे सामान वगैरे पॅक करायचं आहे तर कामं तर भरपूरच असणार आहेत, तर एकमेकांना थोडं हेल्प केल्याशिवाय कोणतंही काम होणार नाही. तर माझा असंच म्हणजे प्रयत्न असतो की थोडं फौजींना हेल्प व्हावी माझ्याकडून, जे मला जमतं ते मी त्यांना हेल्प करते आणि फौजी पण मला हेल्प करतात. आणि आता आपण बाहेर एवढ्या म्हणजे घरापासून लांब आहे तर दुसरं कोण आहे तर आपल्या एकमेकांना आपणच एकमेकांना हेल्प करायला पाहिजे. चला तर मग.
आणि ना आता जेवण वगैरे झालं, आम्ही आणि कुणालनं जेवण घेतलं. फौजी अजून आले नाहीत, 1:30 वाजले आहेत, माहीत नाही काहीतरी काम असेल त्यामुळे लेट झाले असतील. पण मला पण भूक लागली, कुणालला पण लागली होती, आम्ही दोघं जेवलोय. आणि आता बघा दुपारचे 1:30 वाजलेत आणि आत्ता आमच्या चावीला पाणी आलंय. पाण्याचं ना टाईमच स्टेबल राहिलं नाही, कधी पण दिवसभर पाणी येतंय. आणि या पाण्याच्या टेन्शनमुळे ना दिवसा झोपायचं पण आता म्हणजे बंदच झालंय, कारण माहीत नाही कधी पण पाणी येतं. काल तर 3-3:30ला पाणी आलं होतं, नाही नाही 4:30ला पाणी आलं आणि 3 वाजल्यापासून मी वाट बघत होते पाणी येईल पाणी येईल, खूपच वेळानं आलं. चला काही नाही, आता जेवण वगैरे झाले, निवांत आता पाणी भरेल. आणि फौजींचे कपडे सकाळी भिजत घातली होती वर्दी, ती अजून धुतली नाही. आता पाणी आलं आहे तर चला आता छान आता पटपट ना ती कपडे वगैरे धुवून घेते. थोडा वेळ वरती पाणी लावले, बघूया आज चढतंय का, कारण असं तर पाणी वरती चढत नाही, थोडंसं पाण्याला प्रेशर कमी असल्यामुळे चढत नसेल.
चला काही नाही, आता पटपट कपडे धुतो. आणि आता असं झाले ना, दिवसभर झोपायलाच मिळत नाही. थोड्या वेळानं फौजी येतील, परत आर्नव येईल, त्यामुळे आरामच होत नाही बिलकुल. चला काही नाही, काम आहे म्हटल्यावर व्हायला करायला पाहिजे. चला तर मग.
आणि त्याच्यानंतर आता ना संध्याकाळचे 5 वाजले होते. थोडी घरातली कामं आवरली तर चला म्हटलं थोडे शेंगदाणे भाजून ठेवते, कारण कशाला नाही कशाला तर लागतात आणि भाजले ना तर लगेच आपल्याला यूज करता येतात. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला? जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी माझ्या व्हिडिओला जास्त प्रेम द्या आणि मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay, bye. जय महाराष्ट्र.